शिक्षण सप्ताह दोन हजार चोवीस. आज बावीस जुलै रोजी अध्ययन अध्यापन साहित्य दिवस अंतर्गत जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा नूतन भोकर शाळेतील सहावीच्या विद्यार्थ्यांनी शैक्षणिक साहित्य तसेच कोडी व आव्हानात्मक कार्ड्स तयार केली. त्यानंतर तयार केलेल्या साहित्य व प्रश्नांवर चर्चा करण्यात आली. पाहुयात प्रातिनिधिक स्वरूपात काही क्षणचित्रे.
आता आपल्याला झिरो डिग्रीचा कोन दिसत आहे. आता हा ॲक्यूट अँगल तयार झाला, जे झिरोपेक्षा मोठा व नाईंटी डिग्रीपेक्षा छोटा आहे. हा नाईंटी डिग्रीचा कोन तयार झाला, राईट अँगल.
या त्रिकोणाच्या मधल्या संख्येच्या या तिन्ही संख्यांचे काहीतरी संबंध आहे. मग ते संबंध लक्षात घेऊन या तिसऱ्या आकृतीचे उत्तर काढा.
गौरवच्या या कूट प्रश्नाचं उत्तर कोण सांगेल? अरे वा, छान. अं, चल राजवीर, सांग बरं.
या दोन संख्याचा गुणाकार वजा तिसरी संख्या बराबर उत्तर.
छान.
याचप्रमाणे पन्नास व सत्तरचा गुणाकार तिसरी संख्या बराबर.
गौरव, बरोबर आहे?
हो मॅडम.
Very good.
मेरे हौसलों से कम है, अंधेरों को चीर देंगे, इतना दम है। आओ हाथ बढ़ाएं, कुछ करके दिखाना है।
या पंचवीस मधील दोन आणि पाच यांची बेरीज करून उत्तर सात येते. सात सात गुणिले पंचवीस केल्याने वन सेवन फाय हे उत्तर येते. या उत्तरेमधून ट्वेंटी हे पंचवीस वजा केल्याने उत्तर दीडशे. दुसऱ्याचे तसंच करायचे. एक व पाच यांची बेरीज सहा येते. सहा गुणिले पंधरा नव्वद. नव्वदमधील पंधरा वजा केल्याने सेवन्टी फाय हे उत्तर येते.
Very good.